राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात कोनसरी येथील Royal Metal and Energy Company शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन करण्यासाठी देत आहे धमकी. SBM व तहसीलदार यांनी पाठवलेल्या नोटिसाने मानसिक त्रास होत असल्याचा कोनसरी येथील गावकऱ्यांचा आरोप. कंपनीने प्लांट उभारणीसाठी खोट्या ग्रामसभा ठराव तसेच मयत व्यक्तीच्या सह्या घेऊन जमिनी हस्तांतरण शेतकऱ्यांचा आरोप आहे. कोनसरी येथील शेतकऱ्यांचा कंपनीला शेतजमीन देण्यास विरोध आहे. कोनसरी येथे Lloyd Metal and Energy Company असून शेतकऱ्यांच्या जमिनी बळजबरी व धमकी देऊन तसेच मयत व्यक्तीच्या दस्तावेज खोट्या ग्रामसभा मयत झालेल्या व्यक्तीच्या सह्या घेऊन जमिनी बळकावण्याचा सपाटा लावला असून चार पिढ्यापासून शेती हा उपजीविका साधन असून आमच्या शेतजमिनी देणार नाही असा शेतकऱ्यांचा आक्रोश असून न्याय व हक्कासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोनसरी येथील 15 ते 20 गावकरी उपोषण करण्याचा इशारा चामोर्शी येथील पत्रकार परिषदेतून दिला.
मी सुरेश सुक्रू करपते, राहणार कोनसरी. माझ्या आजाबल्या जागा आहे. तर मी बैल राखत होतो, मला उचलून आणले. मी म्हणलो मी एकटा नाही यावं, 5 लोकं आहेत. पाचही लोकं आल्याच्या नंतर भाव पडला तर आपण देऊन नाही तर नाही देऊन, हे शब्द मी वापरलं होतं. ते तिथं ऐकून मग ज्याच्या गावाला ते गेले. माझी बहिणी आणि माझ्या एक भावाची मुलगी, माझे 2 बहिणी. तर त्याला आम्हाला न माहीत असताना, आम्ही दोघं भाऊ गावात असताना आम्हाला न माहीत असताना हे बाकी गावातले दलाल त्याला पकडून ते हे जागा इसा आम्हाला द्या म्हणून ते 2 वेळा राहाड घालले, राहाडे उपडून फेकून दिलो, तरी ते काय मानले नाही. शेवटी मला पोलीसची धमकी देऊन शेवटी 5.5 एकर जागा त्या ठेवले पट्ट्याची जागा, आम्हाला 2 भावाले ठेवले जबरान जागा. शेवटी त्या धमकीसाठी भेऊन आम्ही 2 भाऊ दिलो. आता 1 एकर जागा बचित आहे, त्या जाग्यासाठी आम्ही काहीतरी करून जगून बा म्हणून तो आम्हाला बार बार नोटिसा देत आहे.
भाऊजी कावडे, भाऊजी मारुती कावडे, राहणार कोनसरी. आमचं म्हणणं असं आहे की या लाईट मेटलवाल्याने आम्हाला शेतीकरता बहुत त्रास देत आहेत आणि परत आमचे जे मुलं बाळं आहेत त्या कंपनीत लागले, अगर तुमची जमीन नाही द्याल तर तुमच्या मुलांना काढून देण्यात येईल अशी सुद्धा धमकी देत आहेत. परत आमच्या आजोबा पंथापासून या शेतीवर आम्ही जे काही आमचा सर्वसाधारण प्रपंच भागत आहे, तर आज ते लोक आम्हाला जबरदस्तीने त्रास देणे सुरू केले आहेत. त्याबद्दल आम्ही अशी आपणास विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता आमची शेती आम्हाला वापर करण्याकरता राहिली पाहिजे आणि आमचा देह, आमचा म्हणणं ह्या संदर्भात आम्ही बोलत आहोत. तरी शेती संदर्भात शेती हीच खरी आमची संपत्ती असून भविष्यात आमच्या नातू पंत उदरनिर्वाहासाठी कामात येईल असं असताना प्रशासन नोटीसवर नोटीस देऊन मानसिक त्रास देणे सुरू आहे. ते त्रास आम्हाला झाले नाही पाहिजे, हेच आमची विनंती.
नमस्कार, मी विवेक खोब्रागडे, मी एक जनप्रतिनिधी आहे. हे आमचे शेतकरी बांधव कोनसरीचे आहेत. तर त्यांना आपली शेती द्यायची इच्छा नसतानासुद्धा प्रशासनाचा दबाव आणि SDM आणि तहसीलदारां साहेबांचा दबाव की तुम्ही आम्हाला शेती द्या, आम्ही तुमच्यासाठी 100% करू सगळ्याच गोष्टी, पण तुमची शेती आम्हाला लागते, अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य आहेत. दुसरी गोष्ट, यांचा नकार असतानासुद्धा त्यांनी गावामध्ये ग्रामसभा घेतल्या, खोट्या ग्रामसभा घेतल्या आणि ते खोटे ठराव जोडले. त्या खोट्या ठरावाची त्या तिथं एका मयत व्यक्तीची सिग्नेचर आहे, ज्याचं मरण दोन महिने अगोदर झालेलं आहे. अशा व्यक्तींची त्यांनी ठराव घेऊन त्या ठराव जोडण्यात आले आणि यांची शेती द्यायला होकार आहे अशा खोट्या बातम्या देण्यात आल्या. परत तुमची शेती नाही दिल्यानंतर तुम्हाला जॉबमधून काढू असे त्यांनी त्यांना धमक्यासुद्धा दिल्या आहे, असे गावकऱ्यांचे सरळ आरोप आहेत. आणि सगळ्या गोष्टी जेव्हा यांना आपली जमिनी द्यायचा सुद्धा सरळपणे नकार असताना त्यांना प्रेशराईज करून आत्ताच 2 दिवसा अगोदर 2 व्यक्ती त्यांच्या दबावामुळे मरण पावले आहेत. अजून समोर किती लोकांचा म्हणजे बळी जाणार आणि असं जर का होत राहिलं तर गावकऱ्यांच्या वतीने ते मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करेल, यांचा सरळ त्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
धनराज वासेकर, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.